आज आमच्या बहुजन विकास अभियानाच्या वतीने गडीच्या वतीने कामगार आघाडीच्या वतीने सर्वांच्या वतीने पब्लिक हॅपचे तालुका प्रतिनिधी विक्रांतचे संपादक जनसेवा जनसेवाचे प्रतिनिधी आदरणीय संग्राम पवार सर यांचा काल पत्रकार प्रेरणा पुरस्कार घेऊन महाराष्ट्र पत्रकार प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला ही बातमी आम्हाला कळतात आणि आम्ही सर्वांनी त्यांच्या शुभेच्छा घ्याव्या त्यांना त्यांच्या कामाला शुभेच्छामध्ये जाहीर सत्कार केलेला आहे पवार सरांचा सत्कार स्वीकारायला आहे पवार सर तुम्ही तांड्यावाडीमध्ये दे राहणारे व्यक्ती हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या नावावर उजळत आहे याचं कारण आहे तुमची पत्रकारिता पत्रकार त्याची लेखणी मजबूत पाहिजे पत्रकार लेखणी मजबूत असली ना सर्व काय होतं अमित शामध्ये लिखाण करत असताना एकूण तळजोड करणे काम केलं नाही पवार सरांनी सर्वसामान्य लोकांपासून ते मोठमोठ्या लोकांपर्यंत वर्तव्य त्यांनी आपल्या चायनामध्ये दिलेलं आहे हे तर केले पवार केले पवारसाहेब म्हणून पवार साहेबांचा सन्मान आपल्यावरती केला पाहिजे पवार साहेबांचा आदर्श इतर पत्रकारांना घ्यावा बहुजन विकास अभियान असेल आमचं भ्रष्टाचार निर्माण अभियान असेल त्याला सहकार्य करण्याचं काम गेल्या तीस वर्षापासून माझ्या उदगीरचे पत्रकार करत आहेत आणि त्याच्यामध्ये आमचा शिवसिंहाचा वाट आहे सुरेश पाई डेटगावकर असतील सगळ गुरुजी असतील शिव हवा असतील आमचे विजय कुलकर्णी असतील एम पटवारी असतील सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्याचाच पुढे काढा आमचं चालू ठेवण्याचं काम पवार सर करतायत आमच्या प्रत्येकामध्ये पवार सर अत्यंत न्याय न्यायाला देतात त्यांचा आपण सत्कार करावा त्यांना सत्कार में एक माणसाला उत्तेजन होते पवार सर तुम्हाला सत्कार मिळावा तुम्ही आळुष्य होऊ नका तुम्ही आणखी काय आता वाढली जबाबदारी वाढली पत्रकाराला पुरस्कार मिळावायची तुझ्या आळुष्य होता भाग नाही आता तुमच्या निमित्ताने सांगू इच्छितो तुमचं काम अत्यंत वाढलं आता त्यावेळेस माणसाला पत्रकार पुरस्कार मिळतो त्यावेळेस माणसाचं काम वाढतं आणि पुरस्कार म्हणजे मिळणं म्हणजे तुमच्या कामाची शाबा काय आणि आम्ही देखील तुमच्या काय किंवा पाठीवर ताप द्यावा आपण अजून तुमचं सहकार राहावं या निमित्ताने आम्ही सर्व जय हिंद